नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. माणगावकरांची ओम सिद्धी साई दिंडी कोकण श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना. हजारो माणगावकरांच्या उपस्थितीत शेकडो साई भक्त निघाले. दिनांक 2 जानेवारी रोजी माणगावमध्ये गेली 13 वर्षाची परंपरा असलेली माणगाव ओम सिद्धी साई दिंडी कोकण ही 2 जानेवारी 2025 रोजी माणगाव शहरातील नानोरे ते शिर्डीकडे जाणाऱ्या पदयात्रेचा प्रारंभ सकाळी 10 वाजता झाला. या पदयात्रेतील श्री साई पालखी व पदयात्रा सकाळी नानोरे येथील साई मंदिर येथून सुरुवात झाली. त्यानंतर नानोरेचे ग्रामदैवत जनी बापूजी मंदिराला प्रदक्षिणा देत व नानोरे गावाला प्रदक्षिणा देत ही पालखी पदयात्रा मुंबई गोवा महामार्गावरून श्री दत्त मंदिर माणगाव, श्री साई मंदिर विकास कॉलनी ते दशरथ गावडे यांचे निवासस्थान व त्यानंतर निजामपूर येथे रात्री वस्ती अशी पदयात्रा श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना होणार आहे. सुमारे 300 किलोमीटर पायी प्रवास असणाऱ्या पदयात्रेत सुमारे 300 साईभक्त सामील आहेत, तर त्यापैकी 175 साईभक्त पायी प्रवास करणार आहेत. या परंपरागत दिंडीचे नियोजन संस्थापक अशोक वाढवळ यांच्या प्रेरणेने साई चरणरज समाधान उतेकर, कान्हा महाराज, कार्यकारिणी अध्यक्ष सुभाष उतेकर, उपाध्यक्ष गजानन वाढवळ, चिटणीस महेंद्र पाटोळे, सहचिटणीस भारत जाधव, पालखी सोहळा अध्यक्ष संतोष खडतर, उपाध्यक्ष महेश शिर्के, मराठी उद्योजक सुभाष दळवी, खजिनदार मनोज पोवार, उपखजिनदार परेश म्हात्रे, सल्लागार दीपक थळकर, मिलिंद साखरे, सागर कोळवणकर, रमेश बक्कम यांच्यासह माणगाव तालुक्यातील बहुसंख्य साईभक्तांनी केले आहे.
दिंडी कोकण नानोर ते शिर्डी 171 पायी चालकी सभासद आहोत आणि त्यांच्याबरोबर एक 50 लोक सोबत आहोत. असा आमचा 300 लोकांचा सहभाग आहे. आम्ही इथून चालत 8 दिवसात शिर्डीला जातो आणि शिर्डीला चालत जाण्याचा हेतू की आपल्यामध्ये नवीन पिढीमध्ये चांगलं वळण लागावं आणि आपली पावलं शिर्डीच्या साईचरणी चरण व्हावी, हीच आमची सगळ्यांची सदिच्छा आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.